नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आणि आमच्या पळसे गावातच आमच्या जवळचाच प्लॉट आहे, शिंदे गावामध्ये असणारा प्लॉट. त्रि कोण नाव?
तुकाराम लहान बोराडे.
तुकाराम लहानू बोराडे. बघायला गेलं तर काका आज अवेलेबल नाही आहेत. आमचे चांगले मित्र आहेत, वय वर्ष त्र्याहत्तर, पण शेती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करता. हा सी व्हरायटीचा प्लॉट आहे, बरोबर ना? रोप आपण बाहेर मागवले होते याचे. सी व्हरायटीचा प्लॉट आहे आणि वजन पण जबरदस्त आहे. तुम्ही बघायला गेलं तर ड्रॅगन आणि पेरूचं तुम्हाला थोडंसं सांगतो, याच्या खतांचं नियोजनही तुम्हाला मी सांगणार आहे. हा सगळा बघत असतो. काय नाव दादा तुझं?
अनिल कांबळे.
अनिल कांबळे. हा पूर्ण इथलं बघत असतो आणि त्याच्या सोबतच आपले कडवाणे बंधू जे आहेत त्यांचं पूर्ण त्याला नियोजन पण चालू आहे. आता अंतर बघायला गेलं तर साधारणतः हे अंतर आहे दहा फूट, दहा बाय दोन फुटावरती अंतर आहे. दोन वर्षाचा प्लॉट आहे. पेरूला तुम्ही बघायला गेले तर पेरूला एकरी मी तुम्हाला सांगतो, पेरूचा खर्च जो आहे तर एकरी साधारणतः खर्च खर्च साडेतीन लाखापासून तर साडेचार लाखापर्यंत पेरूचा खर्च आहे. पण उत्पादन आल्यानंतर प्रत्येक वर्षी तो खर्च तुमचा कंटिन्यू दोन अडीच लाख लागतोच, फोम वगैरे बाकीच्या गोष्टींचा. पण ड्रॅगनचा खर्च तुम्ही बघायला गेला तर साधारणतः सहा लाख रुपये हा एकरी खर्च आहे. ट्रेलिज मेथडने तो खर्च येतो, बरोबर, सहा लाखाचा. आणि हा दुसऱ्या वर्षातला फ्लॅश जर तुम्ही बघितला तर साधारणतः दीडशे रुपये रेट आता सध्या चालू आहे. आणि दीडशे रुपये रेटच्या याच्याने जर तुम्ही बघायला गेलं तर दीडशे रुपये त्याच्याने माल एकदम जबरदस्त आहे. म्हणजे लोकल मार्केटला गेलं तर दोनशे अडीचशे रुपये किलो विकतोय हा, बरोबर. आणि आता सध्या त्याचं दीडशे रुपये रेट आहे, बरोबर. आणि क्वालिटी जबरदस्त आहे. आता क्वालिटी जबरदस्त होण्यासाठी काय महत्वाचं आहे तर जमिनीमध्ये असणारा, जमिनीला असणारा उतारा, हा उतार प्रॉपर आहे, बरोबर. हलकी मुरमाड जमीन चालणार आहे तशी जमीन आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं जे आहे खतांचं नियोजन. खतं जर तुम्ही बघितलं ना इथं आता, आता हे बघा, हे खतं म्हणजे जमिनीत असणारा ऑर्गॅनिक कर्ब, म्हणजे इथं आमचं बापू कडभाने जे आहेत, अं, जय शिव जय शिव टेक्नॉलॉजी, बरोबर ना, त्यांचं जे पूर्ण खतांचं नियोजन जे आहे ते चांगलं आहे.
जय शिव टेक्नॉलॉजी.
म्हणजे मी आता उकरून बघितलं तर हे बघा, हा जो भुसभुशीतपणा आहे, हा भुसभुशीतपणा असणं खूप गरजेचं आहे. हे बघा, हे मुळं जे आहेत मुळांपर्यंत तुम्हाला बघू शकता, एरिएशन रूट, एरिएशन रूट पर्यंत सगळ्यात महत्वाचं ऑक्सिजन पोहोचणं हा गरजेचा असतो आणि तो ह्या माध्यमातून जात असतो. त्यांचंही काम एकदम चांगले आहे, बापू कडभानेंचं कामही व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे हा सगळा जो फ्लॅश आहे कंटिन्यू बघू शकता, फ्लॅश फुल फ्लॅश हा सगळा अवेलेबल आहे. एवढे सगळ्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी म्हणजे साधारणतः आपल्याला टनेज चांगले मिळणार आहे इथं, बरोबर ना. आता त्या बाजूला हार्वेस्टिंग चालू आहे, हार्वेस्टिंगचं तुम्हाला दाखवून देतो. हार्वेस्टिंगचे काही हे एखादा आपण एखादा फळही तोडून दाखवतो तुम्हाला मी. आता एक मस्त मोठं फळ फळ तोडून दाखव. आणि शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ हा आपण याच्यासाठी बनवला आहे. एक तर त्र्याहत्तर वर्ष वय असणारे नाना ते अशा प्रकारचं फळ बनवू शकता. सहाशे सातशे आठशे ग्रामचं एक फळ आहे, एकच नाही, कोणतंही फळ तोडा तुम्ही तेवढंच वजन असणार आहे, तेवढंच वजन आहे, एवढं वजनाचं आहे, बरोबर. त्र्याहत्तर वर्षाचे आजोबा ते बनवू शकतात, आमचे काका ते बनवू शकतात, बरोबर. आणि एकदा हे बनवल्यानंतर ड्रॅगनची स्पेशालिटी अशी आहे, एकदा बनवल्यानंतर तुम्ही हा बाग एकदा सेटअप उभा केला, सहा लाखाचा खर्च एकदा तुम्ही केला, नंतर फक्त तुम्हाला खाली खतांवरती काम करायचं आहे, बरोबर ना. शिवशक्ती, जय शिवशक्ती, जय शिव टेक्नॉलॉजी जे आहेत हे खतांचं त्यांचं नियोजन व्यवस्थित आहे, कारण की ऑर्गॅनिक कर्ब ऑर्गॅनिक खतांवरती त्यांचं काम चालू असतं, व्यवस्थित त्यांचं नियोजन आहे.
जय शिव टेक जय शिव टेक्नॉलॉजी सर.
तशा पद्धतीने केलं तर तेवढंच फक्त खत हे असणार आहे, बाकी खर्च नसणार. तुम्ही कंटिन्युअसली फक्त उत्पादन घेऊ शकता. आणि नानांचा अजून पण त्या बाजूला मी तसा कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर पण देणार आहे. रोपं त्यांचे अवेलेबल आहेत, चांगले रोपं त्यांनी तयार केलेले आहेत ह्या बागेचे. हार्वेस्टिंग तिकडे झालंय, तर रोपांसाठी तुम्ही तिथं कॉन्टॅक्ट करू शकताच, इथे येऊ शकता फील्डवरती. पण शिंदे गावामध्ये हे बघा, हे सगळं दाखवा बघा, एकदम म्हणजे क्वालिटीच्या बाबतीत काहीही नो कॉम्प्रोमाइज आहे. धरा दादा, हे काढा बरं, नो कॉम्प्रोमाइज, बरोबर. म्हणजे हे सगळं उत्तम क्वालिटीचं पूर्ण बाबू दादा सगळीकडे फिरून दाखवा, बरोबर. या इकडं आणि इकडं जे चालू आहे ते बघा, इकडं पूर्ण हार्वेस्टिंग कुठे गेला बापू दादा? हार्वेस्टिंग आता हे सगळं चालू आहे. आणि हार्वेस्टिंग साधारणतः किती किती जाळ्या निघतील आज? शंभर जाळ्या निघणार आहे. एक जाळी किती किलो पर्यंत जाते?
सतरा वीस.
वीस किलो पर्यंत, सतरा ते वीस किलो पर्यंत जाळी आहे, बरोबर. आजच शंभर जाळ्या आहे, शंभर जाळ्या असून पण माल इथं हार्वेस्ट करूनही माल अजून बाकी आहे, तरी चांगलं मिळणार आहे. तर नक्की ड्रॅगन हे एक चांगला पर्याय असू शकतं. खत नियोजन व्यवस्थित असू द्या, तुमचं स्वतःचं नियोजन व्यवस्थित असू द्या आणि ड्रॅगन शेती नक्की तुम्ही करा. नाना नस-, नसतात पण नानांचे धन्यवाद, नानांकडे जाणार आहे, नानांची तब्येत जरा बिघडली म्हणून. चालेल, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. भाऊ तुम्हाला काही सांगायचं तर सांगा.